एकोणीसशे बहात्तरच्या उन्हाळी पॅरालिम्पिकमध्ये त्याने हेडलबर्ग, जर्मनी येथे वैयक्तिक सुवर्णपदक जिंकलं. त्याने पन्नास मीटर फ्रीस्टाईल जलतरण स्पर्धेत सदतीस पूर्णांक तेहतीस सेकंदात विश्वविक्रम केला. याच खेळांमध्ये त्याने भालाफेक, अचूक भालाफेक आणि स्लॅलममध्ये भाग घेतला. तो तीनही स्पर्धेंमध्ये अंतिम फेरीत होता. दोन हजार अठरामध्ये त्यांना पद्मश्रीने सन्मानित करण्यात आलं. हेच चंदू चॅम्पियन आज सांगलीत आले आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष जयश्री पाटील आणि कुटुंबियांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. मुरलीकांत पेटकर सांगली जिल्ह्यातच नाही तर पुऱ्या देशाचा अभिमान. त्यांच्या अभिमानास्पद कामगिरीवर चंदू चॅम्पियन चित्रपट तयार झाला. आपली सारी कारकीर्दच नव्या पिढीसाठी प्रचंड प्रेरणादायक आहे. आपला आदर्श घेऊन अनेक नवे खेळाडू घडतील, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशी भावना जयश्री पाटील यांनी व्यक्त केली. पेटकरांनी यावेळी आपल्या कारकिर्दीतील अनेक रोमांचक प्रसंग सांगितले आणि सारेच उपस्थित भारावून गेले. शालेय जीवनातच कुस्ती, हॉकी हॉकी आणि मैदानी खेळात चमक दाखवून आपल्या खेळाविषयीचं प्रेम निदर्शनास आणलं. पुणे येथे भारतीय सैन्य दलातील मुलांच्या तुकडीत प्रवेश घेतल्यानंतर त्याने एक उत्कृष्ट खेळाडू अशी स्वतःची ओळख निर्माण केली. प्रत्येक खेळात प्रावीण्य मिळवलं. आज जयश्री पाटील यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबियांसमवेत चंदू चॅम्पियन यांच्या मनमोकळ्या गप्पा रंगल्या. एकोणीसशे चौसष्ट साली जपानमधील टोकियो येथे होणाऱ्या इंटरनॅशनल सर्व्हिसेस स्पोर्ट्स मीटमध्ये भारतीय सैन्य दलातर्फे मुष्टियुद्ध या खेळाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी प्राप्त झाली. एकोणीसशे पासष्टच्या पाकिस्तान विरुद्धच्या युद्धाच्या वेळी गंभीरपणे जखमी झालो. अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये विजय मिळवून भारताला बहुमान प्राप्त करून दिला. इंग्लंड येथे झालेल्या स्टोक मँडविले आंतरराष्ट्रीय पॅराप्लेजिक स्पर्धेमध्ये स्वतःचाच विक्रम मोडला. सलग पाच वर्ष सर्वसाधारण अजिंक्यपद मिळवण्याचं सातत्य ठेवलं. स्कॉटलंडमधील एडिनबरा येथे झालेल्या तिसऱ्या कॉमनवेल्थ पॅराप्लेजिक स्पर्धेमध्ये पन्नास मीटर फ्रीस्टाईल पोहण्याच्या स्पर्धेत सुवर्णपदक, भालाफेकीत रौप्य आणि गोळाफेकीत कांस्य, तसेच एकोणीसशे ब्याऐंशी साली हाँगकाँग येथे आंतरराष्ट्रीय पॅसिफिक क्रीडा स्पर्धेत त्यांनी पन्नास मीटर जलतरण स्पर्धेत केलेला एक नवीन विश्वविक्रम केला. अशा अनेक आठवणी त्यांनी सांगितल्या. जयश्री पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर जितेश कदम, संग्राम पाटील, सोनिया होळकर, अजित सूर्यवंशी, अमित लाळगे, धनु खांडेकर, महेश पाटील, सतीश भोसले, महेश भोकरे यांच्यासह मदनभाऊ पाटील युवा मंच कार्यकर्त्यांसोबत अनेक मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.